नमस्कार, मी श्वेता वडके दांडेकर. बुलेटिनच्या सुरुवातीला एक ब्रेकिंग न्यूज आहे दिल्लीतून, कारण मागास आर्थिक मागास सवर्णांना नोकरीमध्ये दहा टक्के आरक्षण प्रकरणी सर्वोच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल करण्यात आली आहे. युथ फॉर इक्विबिलिटी या संस्थेनं ही याचिका दाखल केली आहे. याचिकाकर्ते कौशल कांत आणि अशोक कुमार ठाकूर यांनी ही याचिका दाखल केलेली आहे. केंद्र सरकारनं कालच राज्यसभेमध्ये सवर्णांना दहा टक्के नोकरीमध्ये आरक्षण प्रकरणी संविधान संशोधन केलं होतं आणि या प्रकरणी संविधान संशोधन एकशे तीन बिल एकोणीस दोन हजार एकोणीस प्रकरणी तरुण आणि समानता आधारावरती सर्वोच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल करण्यात आली आहे. या संदर्भातली माहिती आपण घेऊयात. विनोद राठोड आमचे प्रतिनिधी आहेत फोन लाईनवरती. विनोद, काय सांगाल या याचिकेसंदर्भात?
केंद्र सरकारने कालच आर्थिक आधारावर दहा टक्के सवर्णांना आरक्षण देण्याचा निर्णय घेतला आणि आधी लोकसभेमध्ये त्यानंतर मात्र राज्यसभेमध्ये हा बिल पास आणि त्यानंतर बिल पास झाल्यानंतर हा बिल राष्ट्रपतीकडे जाण्याच्या दृष्टीने आहे. आणि त्याचबरोबर या याचिकेमध्ये एक सवर्णांना जे दहा टक्के आरक्षण दिलं आहे ते सुप्रीम कोर्टाचा जुना जो निर्णय आहे त्याचं उल्लंघन असल्याचं या याचिकेमध्ये कौशलकांत आणि अशोक कुमार ठाकूर यांनी या याचिकेमध्ये असं म्हटलं आहे. यामुळे सर्वोच्च न्यायालयाने ही याचिका स्वीकार करून पुढील सुनावणी लवकरच करणार असल्याचं याचिकाकर्त्यांना सांगितलं आहे.
बिलकुल, धन्यवाद विनोद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर कालच दहा टक्के मागास वर्ग आर्थिक मागास आरक्षणाला जे दहा टक्के आरक्षण दिलं गेलं त्याला आता आव्हान दिलं गेलं. युथ फॉर इक्विबिलिटी तर्फे सुप्रीम कोर्टामध्ये याचिका दाखल करण्यात आली.